ते माझंच शेड आहे. इतके पैसे देऊन ऑर्डर केले तर वापरायला तर पाहिजे. हे माझं सगळ्यात जास्त आवडतं सनस्क्रीन आहे. ठीक आहे. हॅलो, नमस्कार आणि welcome back to my YouTube channel. Actually आता उन्हाळा चालू झाला आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला सनस्क्रीन खूप जास्त गरजेचं असतं, म्हणून मी वेगवेगळ्या प्रकारचे सनस्क्रीन्स ऑर्डर केलेत नायकावरून. त्याच्यासोबत थोडे skincare products आहेत आणि मेकअपचे पण थोडे प्रोडक्ट्स आहेत. सो माझे हे दोन पार्सल आले आणि मी हे खूप जास्त एक्सायटेड आहे ओपन करण्यासाठी. सो तुम्ही शेवटपर्यंत हा व्लॉग बघा. हे आहेत ब्युटी ब्लेंड स्पॉन्ज. आपल्याला जर फाउंडेशन किंवा जर आपल्याला कन्सिलर वगैरे ब्लेंड करायचं असेल स्किनवर तर त्याच्यासाठी. आणि इतकी क्यूट पॅकेजिंगमध्ये आलं आहे आणि मी तुम्हाला याला ओपन करून दाखवते. ॲक्च्युली हे नायकावर त्यांनी दोन्ही ब्लॅक कलरचे दाखवले होते, पण पिंक आणि ब्लॅक आले, सो खूपच जास्त क्यूट आहेत. आणि मी राईट साईडला वर याचे सगळ्याचे स्क्रीनशॉट्स लावेल प्रत्येक प्रोडक्टचे. सो जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मला हे लॉरियल पॅरिसचं हायलुरॉन मॉइश्चर हे जे आहे ना शॅम्पू, हे फ्री मिळाले इतक्या सगळ्या प्रोडक्ट्सवर. सो ॲक्च्युली मी हे पहिले यूज केलं आहे आणि याचा रिझल्ट खूप जास्त चांगला आहे. आता मोठंवालं पॅकेज ओपन करूया आपण. ओके, सो हे जे आहे ना, अरे यार, झाकण निघालं होतं, झाकण टोपण what ever. Okay, so हे आहे मेबलिनचं फिटमी फाउंडेशन. सो हे फुल कव्हरेज फाउंडेशन आहे जी मी ऑर्डर केलं. ॲक्च्युली माझ्याकडे एकही फाउंडेशन नाही आहे आत्तापर्यंत. मी बीबी क्रीम यूज करते मेकअपसाठी. सो हे माझं फर्स्ट फाउंडेशन आहे असं म्हणू शकता. एकतर मला makeup करायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मी कधी शिकले नाही. पण मी असं विचार करते आता यूट्यूब चालू केला आहे तर थोडं स्वतःला रिप्रेझेंटेबल ठेवण्यासाठी म्हटलं की makeup वगैरे शिकून घ्यावा. आणि मग त्यासाठी मी डायरेक्ट मोठी मजल मारली आहे मेबलिनचं फिटमी फाउंडेशन ऑर्डर करून. आणि याचा जो शेड आहे ना तो वन ट्वेंटी फाय आहे. ओके, सो याच्यावर लिहिलं आहे foundation for normal to oily skin आणि माझे कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे मला वाटतं मला चालून जाईल. जाऊ दे, नाही चाललं तरी आता काही नाही करू शकत, इतके पैसे देऊन ऑर्डर केले तर वापरायला तर पाहिजे. ठीक आहे. ओके ओके हे आयलायनर आहे. तर माझा मेकअपचा पाऊच आहे, त्याच्यामध्ये मी आयलायनर ठेवलं होतं आणि त्याचं टोपण कधी निघालं मला माहिती नाही. पूर्ण मेकअपचा पाऊच काळा कुट्ट झाला होता, ते आयलायनर ते सगळं सुकून गेलं. मग काही पर्याय नाही, मी परत तेच ऑर्डर केलं आणि कारण की एक नंबर आहे, एक नंबर खतरनाक आहे, खूप मस्त. मी कधी तर लावते, पण माझ्या मला माझी अशी इच्छा असते की माझ्याकडे सगळ्या गोष्टी असायला पाहिजे. नेक्स्ट, ओके, हे माझं सगळ्यात जास्त आवडतं सनस्क्रीन आहे, डॉट अँड कीचं वॉटरमेलन कूलिंग सनस्क्रीन. म्हणजे असं वाटत नाही आपण चेहऱ्याला काही लावलंय. नेक्स्ट, ओके, हे जे नेक्स्ट सनस्क्रीन आहे ना, हे ॲक्च्युली मी याचे रिव्ह्यू खूप जास्त चांगले वाचलेत. ऑल स्किन टाईपसाठी आहे, डिकन्स्ट्रक्टचं जेल सनस्क्रीन आणि हे आहे S P F fifty five, म्हणून मग मी हे ऑर्डर केलं आहे. मी प्रोडक्ट्स तुम्हाला ओपन पण करून दाखवेल, सो थोडा धीर धरा. नेक्स्ट, हे लॉरियल पॅरिसचं glycolic bright dark dark spot brightening face serum. Actually हे मी वन इयर वापरलं आहे आणि ह्याचे खूप जास्त चांगले रिझल्ट्स आहेत, पण त्यानंतर मग मी बंद केलं वापरायचं. मग त्याच्यामुळे असं झालं की माझ्या चेहऱ्यावर परत पिंपलमुळे डार्क स्पॉट्स आले, मग ते आता परत रिड्यू कर रिड्यूस करण्यासाठी मी हे यूज करेल. हां, मी सेटाफिलचं मॉइश्चराय मॉइश्चर सॉरी सेटाफिलचं स्किन क्लिन्झर वापरते सध्या. मी याच्या आधी सिम्पलचं पण वापरून बघितलं, पण मला त्याच्यामुळे ना खूप ड्रायनेस जाणवला स्किनमध्ये, म्हणून मग मी सेटाफिल यूज केलं. मग त्याचे चांगले रिझल्ट्स आहेत, म्हणून मी माझी एक बॉटल संपत आली आहे, म्हणून मी हे परत यूज के वाप ऑर्डर केलं आहे. नेक्स्ट जे आहे ते आहे डॉट अँड कीचं, परत डॉट अँड कीचं स्ट्रॉबेरी ड्यू टिंटेड सनस्क्रीन. हेही काहीतरी नवीन यांनी लॉन्च केलं आहे, म्हणून मग मी ऑर्डर केलं tinted sunscreen. Fifty fifty plus S P F fifty plus आहे. सो ट्राय करून बघेल मी हे. मला वाटतं की हे ना चेहऱ्याला असा मेकअपवाला लुक देईल, म्हणून मग मी ऑर्डर केलं आहे. बघू कसं काम करतंय. ओके, आपण याच्यापासूनच चालू करू. मला वाटतं ओपन करायचं. किती क्यूट आहे एवढं एवढंसं. मला असं वाटतंय की हा माझा स्किनचा शेड नाही आहे, त्यामुळे असं वाटतंय की आयुष्य पूर्ण गंडलंय, पण ठीक आहे. हे तुम्हाला दिसतंय का? ठीक आहे, इथून काढलं मी, कारण की मला वाटतंय की एवढी तर काळी माझी स्किन नाही आहे, मग मी इथे लावलंय. इथे लावून आता हे बघा, तुम्हाला काही फरक जाणवतोय का? मला तर इतका फरक नाही जाणवत आहे, थोडं व्हाईट कास्ट वाटतंय, पण थोडं अजून मला ब्लेंड करायला पाहिजे याला चांगल्या प्रकारे. ए सो आत्ता मला वाटतं हे पूर्ण निघून गेलं. सो नेक्स्ट आपण ट्राय करू हे डॉट अँड कीचं, तर मला पाठ आहे पूर्ण.
हे एक नंबर आहे, मला माहिती आहे. हा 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 अजून कुठले? ओ ओके, हे मेन आहे. ठीक आहे, हे आहे इनसाइटचं लिप अँड चिक टिंट. खूपच क्यूट आहे, खूपच क्यूट आहे. <laughs> हा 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 इथे दिसतंय का तुम्हाला? चेहऱ्यावर पण मी लावून दाखवू शकते. I think दिसत असेल चांगलं. ठीक आहे. अजून जर तुम्हाला दुसरीकडे याचं ॲप्लिकेशन करून हवं असेल ना तर मी इथे दाखवते. सो तुम्ही हे पण बघू शकता की इथे पण चांगल्या प्रकारे हे खूपच मस्त शेड आहे याचा आणि मला असं वाटतं मी सारखं सारखं यूज करेन. नेक्स्ट अजून काय राहिलं का डब्यामध्ये? नाही आहे. ठीक आहे. तर हे फिटमीचं मला असं वाटतं फिटमी फाउंडेशन जे आहे ना ते माझंच शेड आहे. त्यामुळे अरे यार, हे गोल नव्हतं फिरवायचं. <laughs> काय वाटतंय तुम्हाला? माझ्यापेक्षा वरचा शेड आहे का हा? माझा काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का? माझा हात चेहऱ्यापेक्षा गोर आहे, त्यामुळे मी हातावर ट्रायच नाही करू शकत. हाताला तर चोपडं करून दिलं याने पूर्ण. Let me show you. हा, हे डिकन्स्ट्रक्टचं एक राहिलं आहे, डिकन्स्ट्रक्टचं एक ट्राय करू आपण. हे डिकन्स्ट्रक्टचं जे सनस्क्रीन आहे ना ते चांगल्या प्रकारे ब्लेंड झालं आहे. सो गुड गुड. हे जे सीरम आहे ग्लायकोलिक ब्राईटचं, लॉरियल पॅरिसचं, ते दाखवते मी तुम्हाला. हे चांगल्या प्रकारे ॲब्सॉर्ब झालं आहे. यापैकी जे सूट होतं ना ते तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे मी इथे टेस्ट केलं, कुठलाही skincare प्रोडक्ट तुम्हाला पॅच टेस्ट करायला सांगतो. बेस्ट ऑप्शन असतो की इथे किंवा इथल्या साईडला तुम्ही पॅच टेस्ट करू शकता. आणि पॅच टेस्ट केल्याशिवाय डायरेक्ट चेहऱ्याला कोणताही प्रोडक्ट लावू नका. त्यामुळे कसं तुम्हाला जर काही ॲलर्जी असेल किंवा काहीतरी सूट नाही केलं तर समजून जाईल. बाकी सगळे प्रोडक्ट दाखवून झालेत आणि सगळ्यात मेन म्हणजे किती पसारा झाला मी दाखवते तुम्हाला.
जर makeup शिकण्यासाठी काही चांगलं चांगले यूट्यूबचे व्हिडिओ असतील किंवा कोणी असं बनवत असेल बेसिक बिगिनरसाठी, तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्लॉग कसा वाटला हे पण सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि तुम्हाला या या सगळ्या skincare प्रोडक्ट्सबद्दल काही डाऊट्स असतील ना तर तेही कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा. आणि आजच्या व्लॉगपुरतं एवढंच. पुढच्या व्लॉगमध्ये भेटू लवकरच. मी प्रत्येक आठवड्याला एकतरी व्लॉग नक्की टाकेल. मी माझे डेली व्लॉग्स रोज टाकते ॲज अ शॉर्ट, सो ते तुम्ही बघत जा. आणि जर व्लॉग आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.